नमस्कार, आपण पाहता Sillod Express News.
मौजे वांगी खुर्द ते वडोद चाथाचा मुख्य रस्त्यावर पत्र्याचं शेड टाकून करण्यात आलेल्या अतिक्रमणामुळे सार्वजनिक वाहतुकीस अडथळा निर्माण होत असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला होता. या अतिक्रमणामुळे शेतकऱ्यांच्या दळणवळणावरही परिणाम होत असून शेती कामासाठी जाण्या येण्यात मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. प्रतिनिधी वसीम आझाद. सिल्लोड तालुक्यातील वांगी खुर्द ते वडोद चाथा याच प्रमुख मागणीसाठी समस्त गावकरी मंडळींनी दिनांक 18 फेब्रुवारी 2026 रोजीपासून बुधवारी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. हे उपोषण छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं सुरू असून प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन संबंधित अतिक्रमण हटवावं अशी ठाम मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की वारंवार तक्रार करूनही प्रशासनाकडून कारवाई होत नसल्यानं अखेर उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला.
काकासाहेब चाते. आमच्या गावामध्ये जी बस चालू होते ती पत्र्याच्या शेडमुळं अटकलेली आहे. तिथं 6 फुटाचा रस्ता आहे. आम्ही बसचा सर्वे पण केला आहे, बस इथनं येऊन दिली नाही.
आता प्रशासन या आंदोलनाची दखल घेणार का, अतिक्रमणांवर कारवाई होणार का, याकडे संपूर्ण परिसराचं लक्ष लागलंय.
बसवाल्यांचं म्हणणं आहे की तो जो पत्र्याचा शेड निघाल तेव्हाच आम्ही इकडे बस चालू करू आणि आम्हाला येण्या जाण्याचा खूप त्रास आहे.
Sillod Express News में आपका स्वागत है. सिल्लोड तालुके के वडोद चाथा के अंदर कुछ लोग उपोषण पे बैठे हुए हैं. आइए उन्हीं से जानते हैं कि क्या इनकी मांगनी है और किस बारे में ये उपोषण पे बैठे हैं और कितने दिनों तक बैठने वाले हैं. हमारे साथ में मौजूद वडोद चाथा के तंटा मुक्ति अध्यक्ष कैलाश बाबा यहाँ पर मौजूद है, उन्हीं से जानते हैं. बाबा, आज जे उपोषणावर आपण बसलेले, काय मागणी आहे आपली?
आमचं काय म्हणणं आहे, ते वांगी ते वडोद आता वांगी शिवारामध्ये वांगीजवळ एक पत्राचं शेड अतिक्रमण केलेलं आहे आणि तो पूर्वीचा रस्ता त्या शेडवरूनच होता आणि त्या वावरातून खाली नदीमध्ये उतरत होता. पण काय केलं त्यांनी, घर बांधून आता एक पूर्व नंतर ते पत्राचा शेड तिथं लावलं. त्या शेडमध्ये काही राहण्याची व्यवस्था नाही, काही नाही, विनाकारण लावून त्रास करते. दळणवळणाचा सगळं तरी बोलबाला झालेला आहे. आपलं गाव रस्ता जो असतो हा कमीत कमी 33 फुटाचा सरकारचा असं मला एक अंदाज आहे, परंतु त्या ठिकाणी 9 फुटासुद्धा रस्ता भरत नाही. बऱ्याचशा वेळेस तिथं ॲक्सिडेंट होण्याचा संभव आहे. 2-3 वेळेस माझा सुद्धा पायाला लागलेला आहे, त्या पत्राचा घसरला माझ्या पायाला. त्यामुळं असं आम्ही त्या ठिकाणी आज त्याचकरता उपोषण मांडलेलं आहे की बा ते पत्रा शेड काढावं. पण आम्ही 2 वेळेस पत्र देऊन मागं 25 तारखेला बसणार होतो, परंतु आचारसंहिता असल्यामुळे तहसीलदार साहेबांना आम्हाला सांगितलं की तुम्ही काही दिवस थांबून घ्या. तर आम्ही आता इलेक्शन होईपर्यंत थांबलो आणि इलेक्शन आता झाले, सगळं झाले, आचारसंहिता आता आम्ही या ठिकाणी बसलो तरी तहसीलदार साहेबांनी येऊन ते अतिक्रमण काढावं एवढीच आमची मागणी आहे.
किती दिवस झाले तुम्हाला निवेदन द्यायला तहसीलदार साहेबाला, मंडल अधिकारी?
निवेदन देऊन पहिलं निवेदन द्यायला 10 महिने झाले.
10 महिने झाले. त्याच्यावर काही कारवाई केली होती की त्यांना?
हां, त्याच्यावर त्यांनी फक्त मंडळात येऊन पंचनामा करून गेले.
हा, त्याच्या बाद काय निर्णय घेतला त्यांना?
फक्त आमचे आसू काहीच निर्णय झाला नाही, फक्त आसू.
कारवाई शून्य आहे.
हा, आता कधी त्यांना तुमची मागणी नाही स्वीकारली, मग तुमचं पुढचं काय?
हां, आम्ही आता बसलो उपोषणला.
किती दिवस बसणार आहे आपण तुम्ही?
आता जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत बसणारच आहे.
हा, आणि तुम्हाला बोलणं झालं का?
काहीच नाही, काहीच नाही बोलणं झालं,
कोणावर काही ते येऊ लागले का नाही?
काहीच बोलणं झालं नाही, काही नाही अजून.
नाही. अजून काय बोलणार तुम्ही?
आता काय हे बसलेलो आम्ही आता अतिक्रमण हटवेपर्यंत बसणारच आहे.
आमच्या सोबत आहे माजी सरपंच पंढरी लाला पण इथे मौजूद आहे. सांगा साहेब.
वांगी ते वडोद चाथा आपण ADM साहेब, तहसीलदार साहेब यांना 26/12/2000 दिले, जे आमच्याकडे ओसी आहे, त्यांनी आज त्याच्या अगोदर बी आपण दिलेले आहे 25/1/2026, नाही पहिले 9/6/2025, जावक क्रमांक आहे तर 1025. ADM साहेबाला, तहसीलदार साहेबाला सगळं निवेदन दिले, पण त्यांनी अजून कोणतीही कारवाई त्यांनी केलेली नाही. आता ADM साहेबाचं माझं आता बोलणं झालं, ADM साहेबांना सांगितलं की तहसीलदार साहेबाला पाठवतो. तहसीलदार साहेबाला फोन केला, तहसीलदार साहेब म्हणता की माझी कलेक्टर साहेबाची मीटिंग आहे. म्हणजे सगळे लोक टाळाटाळ करताय. त्यांनी त्यांची जबाबदारी नीटपणे प्रामाणिकपणे पार पाडायला पाहिजे. शेतकऱ्याचं रस्ता आहे, त्यांनी जर टाळाटाळ केली तर मग त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागते. कारण ते सरकारचे नाही, शेतकऱ्याचे नोकर आहे. ADM असो, तहसीलदार असो, आपलं जर टॅक्स कटतो त्यातून त्यांना पगार मिळते. यांनी शेतकऱ्याला लक्ष द्यायला पाहिजे.
काकासाहेब चाते. आमच्या गावामध्ये जी बस चालू होते ती पत्र्याच्या शेडमुळं अटकलेली आहे. तिथं 6 फुटाचा रस्ता आहे. आम्ही बसचा सर्वे पण केला आहे. बस इथं येऊन गेली. बसवाल्यांचं म्हणणं आहे की तो जे पत्र्याचा शेड निघाल तेव्हाच आम्ही इकडे बस चालू करू आणि आम्हाला येणं जाण्याचा खूप त्रास आहे. आम्हाला इथं भराडीला पायी जावं लागतंय आणि इथं बस चालू झाल्यामुळे इथं गावकऱ्यांना सगळ्याला व्यवस्थित होईल. एवढंच आमचं म्हणणं आहे की पत्र्याचं शेड काढावं त्यांनी लवकरात लवकर.
धन्यवाद.
देऊळघाट येथील गुलशाने अतफाल पूर्व प्राथमिक शाळा मोमीनपुरा देऊळघाट इथं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात पार पडले. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. 14 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 2:30 ते 5 या वेळेत आयोजित या कार्यक्रमात चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विविध रंगतदार व बहारदार सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. अल-नाफे वेलफेअर बहुउद्देशीय सोसायटी अंतर्गत संचालित या शाळेच्या स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक मोहम्मद शौकत मोहम्मद इनायत होते. प्रमुख पाहुणे म्हणून आरिफुल्ला खान, शफीउल्ला खान, माजी प्रशासन अधिकारी नगर परिषद चिखली उपस्थित होते. कार्यक्रमास जाहीर अब्बास, मुस्ताक शेठ, नाझीम मुकीत, काशिफ बाबू तसेच इतर सोसायटीचे सर्व सदस्य आणि मान्यवरांची उपस्थिती लाभली. या स्नेहसंमेलनात शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. नाविन्यपूर्ण आणि मनोरंजक सादरीकरणांनी वातावरण भारावून गेले. कार्यक्रमाचं प्रभावी सूत्रसंचालन इजहार उल हक यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
जो बच्चे अच्छा परफॉर्मेंस करते हैं उन।